आता बोला. नमस्कार, मी Suhas Gole. आज सायकल प्रेमी फाउंडेशन कोरेगाव यांच्या वतीनं 6-7 तारखेला जी सायकलवारी जाणार आहे पंढरपूरला, याच्या पार्श्वभूमीवरती आज कोरेगाव सायकल राईड आयोजित करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे आज रक्तदान शिबिर देखील आयोजित करण्यात आलेलं आहे आणि याचं औचित्य साधून आज माझ्या समवेत आहे तो साईराज भोईटे, कुंभार्लीचा राजा. ही अवघड अशी मॅरेथॉन स्पर्धा ज्यांनी पूर्ण केली आणि त्याच्यामध्ये पहिला क्रमांक मिळवला असा साईराज भोईटे आपल्या समवेत आहे. मोहित चव्हाण हा कोरेगावचा सायकलिस्ट आहे आणि बाजूला आहे पृथ्वी. तर हे चांगले सायकलिस्ट आहेत. तर आपण पहिल्यांदा आपण साईराज याचा अनुभव किंवा साईराजची सुरुवात कशी झाली हे आपण थोडंसं जाणून घेऊया. साईराज, तुझी ओळख करून दे आणि तुझी सुरुवात कशी झाली याच्याबद्दल सांग. मोठ्यानं बोल,
नमस्कार, मी साईराज भोईटे.
मोठ्यानं बोल,
मी आत्ता दहावीमध्ये शिकत आहे.
मोठ्यानं बोल.
मी यशोदा शाळेत.
कोणत्या शाळेत आहेस तू?
यशोदा.
यशोदा. आता तुझी सायकलिंगला सुरुवात कशी झाली?
माझे वडील आधी सायकलिंग करत होते, तर त्यांच्यातून आवड निर्माण झाली.
याचे वडील जे ते तुषार भोईटे गेली कित्येक वर्षापासून सायकलिंग करत आहेत आणि खूप लाखो किलोमीटर अंतर त्यांनी पूर्ण केलेलं आहे. वडिलांच्याकडे पाहून त्याच्यामध्ये देखील आवड निर्माण झाली. त्याच्यानंतर पुन्हा शाळेतल्या स्पर्धांमध्ये भाग घेतला असतो, त्याच्यात नंबर आला. त्याच्यानंतर आत्ता जी कुंभार्लीचा राजा ही मॅरेथॉन स्पर्धा पूर्ण केली, त्याचा अनुभव काय होता? हा किती किलोमीटर होता?
8 ते 12 किलोमीटर.
अच्छा, अवघड अशी रेस होती. यासाठी जी सायकल तू वापरतो ती रेस बाईक आहे, बरोबर आहे? किती किंमत आहे या सायकलची?
2.5 लाख.
2.5 लाखाची सायकल वापरतोय हा आणि त्याच्यामध्ये तसा क्रमांक देखील आलेला आहे. ही मोठी सन्मानाची गोष्ट आहे. वडिलांच्यामुळे आवड निर्माण झाली त्याच्यामध्ये आणि तो सराव करतोय. तर सराव करताना तू कशा पद्धतीने सराव करतोय?
दिवसातून अर्धा
किती वेळ सराव करतो? 2 तास किती किलोमीटर अंतर सराव करतो? 20 ते 30 किलोमीटर अंतर पूर्ण करतो. याच्या पुढील स्वप्न काय आहे? नॅशनलमध्ये गोल्ड मेडल त्याला मिळवायचं आहे. त्याच्या पप्पांचं.
वडिलांनी त्यांचं स्वप्न हे निश्चित पूर्ण करण्याचा त्यांच्या हिंमत आहे. आणि दुसरा सायकलिस्ट कोरेगावचा जो आहे तो मोहित चव्हाण आहे. मोहितचे पप्पा देखील त्याच्यासाठी खूप काही करतात आणि मोहितसाठी देखील एक चांगली रेस बाईक त्यांनी घेतलेली आहे. मोहित, आपली ओळख करून दे आणि तू सराव कशा पद्धतीने करतो किंवा तुझी सुरुवात कशी झाली याच्याविषयी सांगायचं.
माझे नाव मोहित पुरुषोत्तम चव्हाण. मी सरस्वती विद्यालयाचा विद्यार्थी.
मोठ्याने.
मी सरस्वती विद्यालयाचा विद्यार्थी. मी पहिल्यांदा म्हणजे मी सातारा कोरेगाव मॅरेथॉन होती, त्याच्यात सहभाग झालो.
म्हणजे सागर मुंजे यांनी कोरेगाव सातारा ही रॅली आयोजित केलेली होती, त्याच्या पहिल्यांदा सहभागी झालास.
परत
हां, बोल.
तिथून मग मला वडिलांनी प्रोत्साहन दिलं. मग मी शालेय स्पर्धेत भाग घ्यायला लागलो. मग जिल्हास्तरीय नंबर आला मग पप्पांनी सायकल घेतली.
अच्छा, पप्पांनी सायकल आता घेतली आणि शालेय स्पर्धेमध्ये देखील त्यांनी क्रमांक प्राप्त केलेला आहे. सगळ्या सायकलच्या ॲक्टिव्हिटीमध्ये मोहित चव्हाण जो आहे आणि त्याचे वडील सोमनाथ चव्हाण यांचं फार मोठं योगदान असतं, सहभाग असतो. हा देखील कुंभार्लीचा राजा या मॅरेथॉन स्पर्धेत सहभागी झालेला होता. तिसरा सायकलिस्ट आहे, छोटा दिसतोय पण खूप चांगलं काम करतो सायकलिंगमध्ये, ते पृथ्वी. पृथ्वी, तुला आवड कशी निर्माण झाली?
मला आवड माझ्या वडिलांमुळे निर्माण झाली. माझ्या वडिलांना खूप प्रोत्साहन दिलं मला. पहिली सायकल मी कोरेगाव ते चिंचळी अशी केलेली मोहित बरोबर.
म्हणजे पहिली आठवण तुझी जी आहे ती कोरेगाव ते चंचळी पहिल्यांदा तू ही राईड केलेली होतीस.
चळी.
हो.
हां, मग त्याच्यानंतर सायकल चालवायला आवडू लागलं तुला. बरं, आता त्याच्यानंतर तू कुठं कुठं गेलायस? लांबचं अंतर कोणतं पूर्ण केलंयस तू?
मी कोरेगाव ते पंढरपूर 2 वेळा गेलो आहे.
अच्छा, यावर्षी जाणार आहेस का?
यावर्षी जाणार आहे. कोरेगाव सातारा लय वेळा गेलो आहे.
अच्छा.
परत खूप
शाळे शाळे स्पर्धेत
शालेय स्पर्धेत भाग घेतला आहे.
अच्छा, छान वाटतं सायकलिंग करताना, म्हणजे एक व्यायाम पण चांगला होतो आणि एक चांगलं वाटतं आपल्याला, एक चांगला संदेश आपण त्याच्या माध्यमातून देऊ शकतो.
जिल्हास्तरीय दुसरा.
साईराजचे वडील इथे, तुम्ही पुढे या, एक चांगले सायकलिस्ट आहेत. तो मोबाईल घ्या. तर तुषार भोईटे. हां, तुषारजी, तुमच्यामुळं खरी आवड निर्माण झाली साईराजमध्ये. म्हणजे आपले पप्पा एक चांगले सायकलिस्ट आहेत म्हटल्यानंतर आपण देखील त्याच्यामध्ये करिअर करायचं किंवा सायकलिंगमध्ये एक वेगळं काहीतरी करायचं असं वाटलं. आपली सुरुवात कशी झाली किंवा तुम्ही प्रोत्साहन कसं दिलं साईराजला?
सायकलची सुरुवात शाळेत असतानाच सुरुवात झाली. पहिलं मी हॉकी खेळायचो. हॉकी खेळताना वडिलांची एक सायकल होती माझ्याकडे, ॲटलस सायकल जुन्या म्हणजे.
ॲटलस जुनी अच्छा.
हां, तर ती वडिलांनी मला दिली.
अच्छा.
त्या सायकलला परत काय झालं, काय प्रॉब्लेम आला, आवाज आला की मला ते आवडत नव्हतं. मी काय करायचो, जो आवडत नाही म्हणजे आवाज आला की तो पार्ट काढून ठेवायचो.
हां.
अशी करत करत सायकल पूर्ण ओपन केली, तर सायकल चालवण्यापुरतं ठेवली ती.
हां. मॉडिफाय केली सगळी. अच्छा.
तर हॉकी खेळायचो, त्यामुळं डेली हॉकीचा सराव होता. तर आमचे एक दरेकर सर म्हणून आहेत सयाजीराव शाळेत, तर त्या सरांनी माझा स्पर्धेसाठी म्हणजे सायकलची जिल्हास्तरीय एक स्पर्धा होती, शालेय स्पर्धा, त्या स्पर्धेला माझं नाव नोंदवलं.
सयाजीराव विद्यालयामध्ये. हां.
त्या रेसला पहिल्यांदाच म्हणजे पहिला मी बसलो तिथे.
अच्छा.
त्या स्पर्धेनंतर मला असं वाटायला लागलं की आपण रोज सायकलिंग करावं, थोडं प्रॅक्टिस करावं.
सराव केला पाहिजे.
त्यानंतर ना मी जवळजवळ 5 वर्ष डेली सायकलिंग करायचो. डेली मी सातारा ते जोशीमठ सायकलिंग करायचो, Without gear.
बर. Without gear हे महत्वाचं आहे.
Without gear, त्यावेळेस विदाउट गिअर सायकली असायची.
हां हां.
बऱ्याच स्पर्धेमध्ये मी नंबर मिळवलेला आहे. जसं की लोणंदला स्पर्धा व्हायच्या, तिथं जवळजवळ 4 ते 5 वर्ष मी बक्षीसमध्ये.
पहिला क्रमांक मिळवलेला आहे.
कोरेगावमध्ये आपल्या तहसीलदार कार्यालयाने एक स्पर्धा भरवली 2001ला काय,
अच्छा. हां.
त्या स्पर्धेमध्ये पण पहिला बसलो.
बरं, तुम्ही बाहेर पण असं सायकलिंगला जाता, ते किती किलोमीटर अंतर पूर्ण केले आणि ते कुठं गेलेलं होतं त्याच्याविषयी काय?
त्यानंतर म्हणजे
1 ते 1.5 लाख किलोमीटर अंतर पूर्ण केलेलं आहे का?
हां, तर आत्ता एक साधारण मी त्यानंतर माझी सायकल पूर्ण कामामुळं यामुळं पूर्ण बंद झाली. वजन वाढलं.
हां.
वजन कमी करायसाठी परत सायकलला सुरुवात केली.
अच्छा.
परत सुरुवात केल्यानंतर ना मी जवळजवळ MTB पहिली सायकल चालवायचो.
अच्छा.
तर त्यामध्ये महाराष्ट्र सायकलिंग असोसिएशनतर्फे आम्ही उत्तराखंड येथे नॅशनल लेवलची एक स्पर्धा होती, तर त्या स्पर्धेसाठी मी महाराष्ट्र टीममधून खेळलो.
उत्तराखंड. अच्छा. बर.
त्यानंतर 2017ला आम्ही राजस्थान ते गोवा एक प्रवास केला होता सायकलवर. 2018ला मी गोल्डन क्वाड्रिलेटरल जो सुवर्ण चतुर्भुज आहे तो रूट केला.
हां हां.
म्हणजे 6000 किलोमीटर तो रूट आहे. 6000 किलोमीटर मी 22 दिवसात, 22 दिवस 16 मिनिटात पूर्ण केलेला आहे.
बर. अच्छा.
त्याच्यानंतरनं 2019ला राजस्थान ते काठमांडू असा एक प्रवास केला आम्ही.
बर.
तर
सायकलच्या तशा आठवणी खूप आहेत.
हा, सायकलच्या भरपूर आठवणी आहेत. भरपूर म्हणजे
हां, म्हणजे सायकल आता चालवली पाहिजे आपल्या शरीरासाठी, आपल्या आरोग्यासाठी सायकल महत्त्वाची आहे.
बरोबर.
आणि जी समस्या आता आपण बघतोय प्रदूषणाची, ही देखील समस्या काही प्रमाणात कमी होऊ शकते.
कमी होऊ शकतो.
सर्वांचं आरोग्य हे चांगलं आपण ठेवू शकतो, असा एक प्रयत्न हा या सायकलप्रेमी फाउंडेशनचा होता. आजच्या या दिवसाच्या निमित्तानं साईराज, त्याचप्रमाणे त्याचे वडील आणि दुसरे सायकलिस्ट जे आहेत हे देखील या कोरेगाव राईडमध्ये सहभागी झालेले होते. आज यांचा माननीय नामदार महेशदादा शिंदेसाहेब यांच्या हस्ते सन्मान होणार आहे. तर आपण इथं आला, पुन्हा एकदा मी आपलं स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.